नमस्कार, पोलीस टाइम्स न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्री श्री जगद्गुरु वारकरी शिक्षण संस्था भाटगाव येथे गुरुपूजन करण्यात आले आणि गुरुपौर्णिमेविषयी माहिती देण्यात आली.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरा गुरुर्साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री जनेश्वराय नमः. गुरुदाविलिया वाटा येवोनी विवेक तीर्थ तटा धोनी मळकटा बुद्धीचा जेनी. पवित्र धरा पावन क्षेत्र भाटगाव नगरामध्ये अधिष्ठान स्वरूपामध्ये असलेलं राष्ट्रसंत जगद्गुरू जनार्दन बाबांच्या ह्या पवित्र आश्रमामध्ये श्री श्री जगद्गुरू वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आपण सर्व पवित्र अशा पर्वकाळाच्या मुहूर्तावरती सर्व एकत्र जमलेला आहात. आज व्यास पौर्णिमा नाम गुरुपौर्णिमा. गुरूंच्या विषयी आपल्या जीवनामध्ये असलेला आदराचा जो भाव आहे तो व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. अशा गुरुपौर्णिमेच्या महापर्वावरती आपण एकत्र आहात. पवित्र पावन धरेमध्ये पवित्र सुंदर अशा मंगलमय वातावरणामध्ये आपण सर्व भाग्यवान आहात की आपण गुरुजींच्या सानिध्यात आहात, गुरूंच्या सानिध्यात आहात. गुरुचं जीवनामध्ये स्थान काय, कशासाठी गुरूंची अपेक्षा असावी, गुरु नेमकी कोण आहेत हे आपण दिवसभर बऱ्याचदा वारंवार ऐकलेलं असेल. पण माझे ज्ञानोबाराय महाराज म्हणतात, गुरु हा संत कुळीचा राजा की सद्गुरु जोग महाराज की जय.
म्हणत राहा, म्हणत राहा. घ्या. कोण कोणाचा कवळांच्या कानावर.
बस. आता वैभव महाराज दोनच एकच मिनिटात काही बोलतील.
विद्यार्थी मित्र, रामकृष्ण हरी. बघा, गुरुपौर्णिमा हा असा सध्याच्या काळामध्ये म्हणजे पूर्व परंपरेने चालत आलेला, पण आता त्याच्यामध्ये बऱ्यापैकी वाढ होताना दिसते आणि ती वाढली पण पाहिजे. तो उत्सव कशासाठी वाढला पाहिजे? तर आपल्या जीवनामध्ये कोणीतरी उपकारक घटक असतात, आईवडील असतात, शेजारचे असतात, शिक्षकवृंद असतात, जे आपल्यावरती उपकार करत असतात. आणि अशा उपकार करणाऱ्या जे काही घटक आहेत, जे गुरुस्थानी आहेत, त्यांच्याविषयी कृतज्ञता आपण अंतःकरणामध्ये नेहमी असावी आणि त्याची जाणीव आपल्या अंतःकरणात नेहमी असावी. यासाठी हा उत्सव प्रत्येक ठिकाणी शाळेत असला पाहिजे, घरी पण झाला पाहिजे, अशा ज्या काही संस्था इथं झाला पाहिजे, जेणेकरून आपण नेहमी कृतज्ञ या भावाला स्थिर राहू आणि या जगाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी थांबतो. रामकृष्ण हरी.